देशभरामध्ये खेळाडू वृत्ती कमी होत चाललेली आहे अशा प्रकारे बोलल्या जात होतं, परंतु सध्या जर आपण बघतोय तर यामध्ये काही उल्लेखनीय बदल होताना पाहायला मिळतात. प्रशासनामधील अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ते सुद्धा या खेळाडू वृत्तीला जोपासण्यासाठी आपलं जे योगदान आहे ते देताना पाहायला मिळतात. आपल्या बरोबर एक प्रशासनामधीलच अधिकारी आहेत आणि त्यांनी या सगळ्या खेळाडू वृत्तीला जोपासण्यासाठी स्वतः योगदान देत, स्वतः पुढाकार घेत, आपल्या मुलाला सुद्धा त्यामध्ये घेत आता एक नवं स्थान निर्माण केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया ही काय स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतला. सर नमस्कार, तुमचं navabharat स्वागत करतो. काय नेमकी ही स्पर्धा आहे, आपलं नाव सांगून थोडंसं इंट्रो द्या स्पर्धेचा.
मी विष्णुनाथा ताम्हाणे, अप्पर पोलीस अधीक्षक कोल्हापूर या ठिकाणी कार्यरत आहे. मी सध्या CID मध्ये नेमणुकीस आहे. तर माझे कोच विजय गायकवाड सर माझ्यासोबतच आहेत. तर या स्पर्धेची तयारी मागच्या 6 महिन्यापासून सरांनी केलेली आहे. खरं तर ह्या ट्रायथलॉन स्पर्धेसाठी मी मागील 2-2.5 वर्षापासून तयारी करत होतो. यापूर्वी मी डिसेंबर 24 मध्ये आयर्नमॅन स्पर्धा पूर्ण केली होती, पण त्यानंतर मुलगा आणि वडील यांनी अशी एकत्र स्पर्धा पूर्ण करण्यासाठी या स्पर्धेची तयारी सरांच्या मार्गदर्शनात केलेली आहे. या स्पर्धेमध्ये 2 किलोमीटर स्विमिंग, 80 किलोमीटर सायकलिंग आणि 18 किलोमीटर रनिंग असे प्रकारची 100 किलोमीटरची स्पर्धा असते. ही स्पर्धा आम्ही दोघांनी 5 तास 50 मिनिटांमध्ये पूर्ण केली. सर देखील यामध्ये सहभागी झाले. सरांनी देखील निर्धारित वेळेत ही स्पर्धा पूर्ण केली आहे. आमच्यासोबत आणखी चौथे स्पर्धक होते, सरांचे सहाय्यक सुनील ढाकणे यांनी स्पर्धा 4 तास 43 मिनिटांमध्ये पूर्ण केलेली आहे आणि भारतातील सर्वात म्हणजे सहभागी स्पर्धकामधील सर्वात वेगवान स्पर्धक म्हणून त्याने ते बहुमान मिळवलेलं आहे.
आपण प्रशासनामध्ये कार्यरत आहात. आता बोललं जातंय, जसं मी सुरुवातीला बोललो की खेळाडू वृत्ती कमी होत चाललेली आहे, स्पोर्ट कडलं आकर्षण मोबाईलमुळे किंवा इतर गोष्टींमुळे कमी होत चाललेलं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे आणि सध्या काय पाहायला मिळतं, या तुम्ही काय जनजागृती करता?
निश्चित यामध्ये पोलीस दलात असतील, नागरिक असतील, हे स्पोर्ट्समध्ये असतात, परंतु जशी आपल्याला म्हणावी तशी संख्या दिसत नाही. परंतु माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून फिट इंडिया ही मुवमेंट सुरू केलेली आहे आणि या मुवमेंटला प्रतिसाद म्हणूनच अशा प्रकारच्या चळवळीत सहभाग घेऊन आम्ही नागरिकांसमोर एक तंदुरुस्त हेल्दी इंडिया उभा राहण्याचे एक करण्याच्या दृष्टीने एक आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि निश्चितच नागरिक असतील, तरुण असतील, हे हळूहळू याकडे वळत आहेत. आणि नाही म्हटलं तरी वेगवेगळ्या शहरामध्ये मॅरेथॉनसारख्या स्पर्धा असतील, सायकलिंगच्या स्पर्धा असतील, स्विमिंगच्या स्पर्धा असतील, ट्रायथलॉन स्पर्धा असतील, अशा माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन करून नागरिकांना आणि तरुणांना खेळाकडे आकर्षित करण्यात येत आहे. या स्पर्धेत सहभागी होत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत राहतात आणि या अडचणी ह्या किंवा संकट जे आहेत ते आपल्याला सिद्ध करण्यासाठी येत असतात, जेणेकरून त्याच्यावरती मात करून आपण आपलं ध्येय साध्य करायचं असतं. मी आणि माझा मुलगा ही स्पर्धा पूर्ण करत असताना आमचे कोच विजय गायकवाड सर आहेत, यांनी खूप आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि त्यामुळेच आम्हाला ही स्पर्धा पूर्ण करता आली. आणि माझे जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत यांनी आम्हाला वेळोवेळी याच्या वेळेत परवानगी दिल्या, त्याचबरोबर सहकार्य केलं आणि अशा प्रकारे ह्या स्पर्धेसाठी जे काही अडथळे होते ते अडथळे पार केले आणि कुटुंबाच्या सहकार्यामुळं इथपर्यंत पोहोचू शकलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर माझा मुलगा, कन्या तेजस्वी आणि मी स्काय डायव्हिंग सारखी 15,000 मीटरवरची एक मोहीम जी आहे, साहसपूर्ण मोहीम जी आहे ती देखील पूर्ण केलेली आहे. आणि त्यामध्ये माझी मुलगी जी आहे ती मुलीच्या इच्छा होती की मला स्काय डायव्हिंग करायचं, तर एक तिचं साहस पूर्ण करण्यासाठी मी देखील तिच्यासोबत ही स्पर्धा पूर्ण केलेली आहे.
सर सुद्धा आपल्या बरोबर आहेत. सर, तुम्ही याच्यामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे. नेमकं हे कशा पद्धतीने असतं, काय नियम असतात याचे, आणि यानंतर आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल की या स्पर्धेबद्दल सुद्धा आणखी माहिती.
T100 ही स्पर्धा दुबईमध्ये झालेली आहे 16 तारखेला. या स्पर्धेचा नियम असा आहे की ही स्पर्धा 8 तासाच्या आत कंप्लीट करावी लागते आणि या स्पर्धेमध्ये 2 किलोमीटर समुद्रामध्ये स्विमिंग करायचं असतं, 80 किलोमीटर सायकल रोडवर करायची असते आणि 18 किलोमीटर रन हे रोडवर करावं लागतं. हे करताना वेदर स्विच होत राहतं, कारण अर्ली मॉर्निंग आपण जेव्हा स्विम करतो त्यावेळी थंडी असते, वेदर वातानुकूलित असतं, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित करू शकतो. परत सायकलला आल्याच्या नंतर ऊन वाढतं, तापमान वाढल्याच्या नंतर हळूहळू बॉडीचं टेम्परेचर वाढायला लागतं आणि स्पर्धा अवघड होत जाते. फक्त इझी नाही आहे तर ती डिफिकल्टी लेवल वाढत जाते, म्हणजे रनिंग असेल किंवा सायकलिंग असेल याच्यामध्ये. हे करताना जर आपली सायकल पंक्चर झाली किंवा कुठल्याही प्रकारचं टेक्निकल अडचण आली तर ती स्वतःच क्लिअर करायची असते. तिथं तुम्हाला कोणीही मदतीला येणार नाही किंवा मदत करत नाही. तर हे सर्व आव्हानं सांभाळून ही स्पर्धा कंप्लीट करावी लागते, तेही 8 तासाच्या आतमध्ये. आणि या स्पर्धेचं वैशिष्ट्य किंवा मी हे सांगेल की या स्पर्धात लोकांनी एक वेगळ्या पद्धतीने का पाहावी, तर ताम्हाणे फॅमिली म्हणजे ॲडिशनल SP जे आहेत विष्णू ताम्हाणे सर, ते आणि त्यांचे चिरंजीव गौरांग ताम्हाणे या दोघांनी मिळून ही स्पर्धा बरोबरच चालू केली आणि बरोबरच फिनिश केली. हा एक मोठा संदेश आपण एक फिटनेस संदेश आपण जे समाजाला देतोय की मुलाचं आणि वडिलांचं जे एक वेगळं नातं, म्हणजे वेगळं बाउंडिंग याच्यामधून पुढे आपण पाहत आहोत, हे खूप मोलाचं आहे. आणि सोशल मीडिया किंवा बाकीच्या या जगामध्ये असं काही होताना खूप क्वचित पाहतो आपण. याचं एक चांगलं उदाहरण म्हणून आपण आता सरांना पाहू शकतो किंवा सरांच्या मुलाला पाहू शकतो. आणि आपण स्पोर्ट्समध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढे जावं ही एक ॲज अ कोच माझी इच्छा आहे. आणि फिट इंडिया ही जी एक मोहीम आहे, मुवमेंट आहे केंद्र सरकारची, तर या मोहिमेला फिटनेस फर्स्ट इंडिया हे कंटिन्यू सपोर्ट करत राहतं आणि करत राहील. तर हे आपण बोलू शकतो.
ही प्रॅक्टिस करण्यासाठी किंवा नवीन आलेल्या व्यक्तीला काय आव्हानं समोर येतात की याच्यामध्ये तयारी करत असताना किंवा जे न्यूट्रिशन म्हणा किंवा तयारीसाठीच्या ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये काय आव्हान असतात आणि ते कशा पद्धतीने केले पाहिजे, हे थोडक्यात सांगा.
याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आव्हान जे असतं ते स्वतःला अशा ॲक्टिव्हिटीसाठी, एन्डुरन्स ॲक्टिव्हिटीसाठी तयार करणं. जर या एन्डुरन्स ॲक्टिव्हिटीसाठी स्वतःला तयार केलं तर बाकीचे छोटे मोठे जे अडथळे असतात ते आपण नक्कीच कंप्लीट करू शकतो. फक्त जसं की आपण बोललो, ट्रेनिंग प्रॉपर आणि टेक्निकल असलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही न्यूट्रिशन किंवा डाएट किती छान करताय किंवा चांगल्या पद्धतीने ठेवताय हेही तितकंच महत्त्वाचं असलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा जो गैरसमज असतो डोक्यामध्ये की मी काही केलं तरी मी करू शकतो, म्हणजे न रेस्ट करता किंवा कुठलाही फूड खाता हे मी करू शकेल, हे मी तर डोक्यातून काढून रेस्ट हा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे जो त्याच्यामध्ये मुलाचं हे निभावतो. कारण आपण पाहिलेले असतील की भरपूर अशा केसेस आहेत की रनिंग मॅरेथॉन करताना हार्ट अटॅक येऊन, काही सायकलिंग करताना हार्ट अटॅक येऊन गेलेले लोक आहेत.
सायकलिंग करताना झालंय.
पण याच्या पाठीमागचं मूळ हे फिटनेस किंवा ती ॲक्टिव्हिटी केली म्हणून गेलेला नाही आहे, तर याच्या पाठीमागचं रिझन असतं की तो व्यक्ती रेस्ट करत नसतो किंवा त्याला जी रिकव्हरीची गरज असते ती रिकव्हरी कंप्लीट करत नसतो किंवा न्यूट्रिशन त्या पद्धतीने फॉलो करत नसतो म्हणून. तर ह्या सर्वांची काळजी घेतली तर डेफिनेटली कुठलाही व्यक्ती हे ॲक्टिव्हिटीज किंवा एन्डुरन्स ॲक्टिव्हिटी करू शकतो. मी असं म्हणेल की ॲज अ कोच जो व्यक्ती दोन पायांवर उभा राहतो, व्यवस्थित बोलू शकतो, चालू शकतो, हे सर्व ॲक्टिव्हिटीज तो करू शकतो.
नक्कीच आपण पाहू शकतो की प्रशासनामधील एक अधिकारी असून सुद्धा विष्णू ताम्हाणे सरांनी आपल्या मुलाला या बाबतीतलं ट्रेनिंगसाठी प्रोत्साहित केलं आणि सरांनी सुद्धा ट्रेनिंग दिली. आणि आता आपण पाहू शकतो की T100 स्पर्धा असेल किंवा आयरन मॅन नावाची स्पर्धा असेल, या दोन्ही स्पर्धा जागतिक पातळीवरील महत्वाच्या स्पर्धा मानल्या जातात आणि त्यामध्ये या सरांनी त्यांना कोचिंग दिलेलं आहे. आणि ताम्हाणे सरांचे जे गौरांग म्हणून सुपुत्र आहेत, त्यांनी सुद्धा, सुपुत्र चिरंजीव, त्यांनी जे आहे त्याच्यामध्ये आता सध्या सहभाग नोंदवलेला आहे. अशा प्रकारच्या स्पर्धांमधून जे आहे ती खेळाडू वृत्ती बाहेर येताना पाहायला मिळते. परंतु सध्या AIच्या सगळ्या याच्यामध्ये किंवा गुगलच्या जमान्यामध्ये, स्मार्टफोनच्या जमान्यामध्ये कुठेतरी खेळाडू वृत्ती कमी होत चाललेली आहे. त्यामध्ये आता अशा प्रकारच्या स्पर्धा ज्या आहेत त्या कुठेतरी आदराचं स्थान या खेळांना मिळवून देताना किंवा शरीराच्या बाबतीमधली सुदृढता किती महत्वाची आहे अशा प्रकारचा अधोरेखित करताना पाहायला मिळतात. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, Pune.